मित्रांनो नमस्कार. कधी जर तुम्ही एखादा व्हिडिओ पाहिला असेल मुंगूस आणि सापाचा, ज्यांच्यामध्ये युद्ध सुरू असतं, त्यावेळी मुंगूस हा सापावर जेव्हा हावी होतो तेव्हा साप स्वतःला वाचवण्याची झुंज तर देतच असतो, मात्र त्याच वेळी तो आपला फणा काढतो आणि त्या फणाच्या साह्याने त्या मुंगूसाशी मुकाबला करत असतो. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये Eknath Shinde आणि भाजप यांच्यामध्ये देखील हेच अशा पद्धतीने साप आणि मुंगूस यांचं युद्ध सुरू आहे. भाजप हा बलाढ्य मुंगूस आहे, त्यामुळे त्याच्या समोर कसं जायचं, कशा पद्धतीने प्रतिकार करायचा याचा प्रयत्न हे शिंदे करताना दिसतात. आणि हम नहीं तो हम नहीं तुम भी नहीं अशा पद्धतीने सध्या शिंदेची वाटचाल सुरू आहे. नमस्कार, मी अमित जोशी डिजिटल वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज रविवार पुन्हा एकदा तुमच्या समोर आलो. महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दोन टप्पे आतापर्यंत पार पडले आणि दोन्ही टप्प्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजपने बाजी मारल्याची स्थिती आहे. आता भाजप शिंदेना जवळ ठेवणार, शिंदेना लांब करणार की जेव्हा गरज आहे तेव्हा शिंदेचा वापर करणार हे पाहावं लागणार. तसं पाहायला गेलं तर भाजपवरचं प्रेम किंवा फडणवीसांवरचं प्रेम किंवा भाजप आपल्याला आवडतो, आपल्यावर अन्याय झाला म्हणून शिवसेना शिंदेनी फोडली असं जरी भाजप म्हणत असले तरी त्यात तथ्य कमी दिसतं. तथ्य हेच दिसतं की ठीक आहे, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून वीस टक्के आणि ऐंशी टक्के E D, C B I, income tax याचा वापर करून शिंदेना शिवसेनेपासून वेगळं भाजपने केलं, हे संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. पण आता ती गोष्ट इतिहास जमा झाली आहे, त्यामुळे आता नक्की शिंदेचं काय होणार, कारण दोन हजार बावीस नंतर दोन हजार अगदी पंचवीस सप्टेंबर पर्यंत दिल्लीमधील भाजपचे नेते असो, फडणवीस असो, यांना Eknath Shinde म्हणजे प्रिय होते. एकनाथ शिंदेना ते फ्रंटवर ठेवायचे, Eknath Shinde हे Mahayuti चे नेते असं सांगायचे. मात्र जेव्हा निकाल लागला विधानसभेचा तेव्हा भाजपने चक्क एकशे बत्तीस जागांवर मुसंडी मारली आणि तेथेच शिंदेचं महत्व कमी होत गेलं. मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले फडणवीस. फडणवीस साहेबांनी काय केलं की सर्वात आधी शिंदेचे पंख कापायला सुरुवात केली. त्यांचे जे चिवचिव चिवचिव करायचे सहकारी, खास करून मंत्री, त्यांचे पंख कापले. फक्त जवळ केलं कोणाला तर उदय सामंतना, कारण उदय सामंत यांच्याकडे जवळजवळ सोळा ते सतरा आमदार त्यांच्या संपर्कात आहेत शिवसेनेचे, त्यामुळे त्यांना जवळ करताना शिंदेचे अगदी पंख कापण्याचं काम कोणी जर केलं तर फडणवीसांनी केलं. त्यांचे अनेक प्रकल्प होते, त्याला स्थगिती दिली. त्यांच्या खात्यावर आपली अधिकारी नेमले, त्यांच्या खात्यावर त्यांच्या मंत्र्यांच्या खात्यावर स्वतःचं लक्ष ठेवलं, तरी देखील शिंदे सगळं सहन करत गेले. पण आता शिंदेसमोर दोन पर्याय आहे.
एक तर भाजप शिंदेना गिळणार किंवा सुप्रीम कोर्टाचा काय निकाल येणार. उद्या जर सुप्रीम कोर्टाचा हा निकाल आला की पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही त्यांची नाही आहेत, तर त्यांना एक नवा पक्ष स्थापन करावा लागेल. त्यामुळे त्यांनी आधीपासूनच सुरुवात केली आहे. प्रत्येक पक्षाचे जे दावेदार आहेत म्हणा, ताकदवर पदाधिकारी आहेत, काही नेते आहेत महाराष्ट्र मुंबईत, त्यांना त्यांनी आपल्याजवळ केलेलं आहे. म्हणजे उद्या जर पक्ष नवीन करण्याची वेळ आली तर जास्ती त्रास पडू नये याची घेतलेली त्यांनी ही काळजी आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांना आता कल्पना आलेली आहे की भाजपला आपली गरज उरलेली नाही. भारत भाजप महाराष्ट्रात हळूहळू हळूहळू पसरलेलं आहे. त्यामुळे आता त्यांनी काय केलंय की भाजप आपल्यावर मात करेल त्याच्या आधी भाजपला किती खिंडीत गाठता येईल याचे प्रयत्न आता Eknath Shindeनी सुरू केलेले आहेत. आता त्याचं कारण जे आहे किंवा ते जर बघायचं असेल तर नुकतेच जे महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्याचे निकाल बघा. ठाण्यामध्ये शिंदे मेजॉरिटीमध्ये आहे, त्यामुळे त्यांना भाजपची गरज भासणार नाही. तिथे ते एकदम स्वतः फॉर्ममध्ये आहेत. आता भाजपचे प्रयत्न सुरू आहेत की उपमहापौर पद किंवा एखादी चांगली काही पदं आपल्या पदरात पाडून घ्यायचं, पण शिंदे त्यासाठी सहजासहजी तयार नाहीत. ते काहीतरी स्वतःकडे मागून घेणार आणि मग ते काहीतरी भाजपला देणार. पण आता ठाण्यामध्ये स्थिती अशी आहे की किंग कोण आहे? शिंदे आहे. मग शिंदेने कल्याण डोंबिवलीमध्ये लक्ष घातलं. कल्याण डोंबिवलीमध्ये असं झालं की मनसे, शिंदे, ठाकरेंची शिवसेना, राष्ट्रवादी यांचे नगरसेवक फोडून त्यांनी स्वतःसाठी एक मेजॉरिटी तयार केली. म्हणजे तिथे त्यांना आता भाजपची गरज नाही. भाजपला पन्नास जागा पडल्या आहेत, मात्र तरी देखील सत्ता ही शिंदेच्या ताब्यात जाणार. तिथे शिंदेनी भाजपवर केलेली ही कुरघोडी आहे. त्यानंतर पुढे जाऊया उल्हासनगरमध्ये. उल्हासनगरमध्ये पण शिंदेनी तेच केलं. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी वंचित आघाडीचे दोन नगरसेवक आणि दोन अपक्ष यांना सोबत घेऊन त्यांनी चाळीसचं संख्याबळ गाठलेलं आहे. आणि आता सत्ता तिथे कोणाची असणार? शिंदेची असणार. महाराष्ट्राच्या काही भागामध्ये ही स्थिती आहे. भाजपला दूर ठेवण्यासाठी दुसऱ्या पक्षाशी शिंदेनी हातमिळवणी केली. आता येऊया मुंबईकडे. मुंबईमध्ये स्थिती आज अशी आहे की जोपर्यंत शिंदेची साथ मिळणार नाही तोपर्यंत भाजपचा महापौर हा बसणार नाही. त्यामुळे आता तिथे बार्गेनिंग करायला शिंदेनी सुरुवात केली आहे. शिंदेनी स्वतःसाठी जे स्वीकृत सदस्य आहे ती जास्ती पाहिजे किंवा महत्वाची जसं स्थायी समिती आहे, उपमहापौर पद आहे, इम्प्रुव्हमेंट आहे, या ज्या खाती आहेत ही खाती आपल्याला मिळावीत यासाठी आता शिंदेने आग्रह धरला आहे. शिंदेने हा आग्रह इतका खेचून ठेवला आहे की त्यामुळे मला असं वाटतं की जी एकतीस जानेवारीला महापौर पदाची निवडणूक होणार होती ती आता एक आठवडा पुढे जाणार आहे. कारण शिंदेना मनवण्याशिवाय दुसरं भाजपकडे काही पर्याय नाही महापौर बसवण्यासाठी. आता मजा अशी आहे की भाजप वाट बघते की सुप्रीम कोर्ट काय निर्णय घेते, कारण साप भी मरे लाठी भी नाही तुटे असा विचार भाजप करते. त्यामुळे सुप्रीम कोर्टातून जर शिंदेच्या विरोधात निकाल गेला तर भाजपला गरजच पडणार नाही शिंदेना दूर करायची. आपोआप शिंदे दूर होणार किंवा त्यांना एक तर भाजपमध्ये पक्षाला घेऊन विलीन करावं लागेल सगळ्या आमदारांना खासदारांना घेऊन, किंवा वेगळे पक्ष काढावा लागेल. त्यामुळे त्याची वाट आता भाजप बघते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की उद्या समजा सुप्रीम कोर्टाने निकाल नाही दिला तर भाजपला अशी कुठेही महाराष्ट्रात सध्या मुंबई वगळता महाराष्ट्रामध्ये कुठेही भाजपला शिंदेच्या शिवसेनेची गरज लागणार नाही. त्यामुळे असं होऊ शकतं की पुन्हा एकदा शिंदेची कोंडी केली जाऊ शकते. शिंदेच्या ज्या काही प्रकल्प आहेत किंवा शिंदे जर पुढे जात असतील तर त्यांना मागे कसं ओढायचं, त्यांच्या खिंडीत कसं पकडायचं याचा प्रयत्न हा भाजप करणार आणि याची कल्पना पूर्णपणे ही शिंदेना आलेली आहे. त्यामुळे शिंदेची शेवटची धडपड जी सुरू आहे की नाही, शांत बसण्यापेक्षा भाजपला भिडायचं, भाजपला दाखवायचं आपलं अस्तित्व काय आहे, आणि त्यासाठी त्यांनी ठाणा, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर आणि मुंबई इथे दबाव तंत्राचा वापर सुरू केला. आता येणाऱ्या काळात कळेल की भाजप आणि शिंदे यांच्यामध्ये विस्तव पेटणार की विस्तव जाणार नाही. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी भेटीन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.